नमस्कार प्रेक्षको, तुम्हा सगळ्यांचं आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. अ, girish gavari या यूट्यूब चॅनलवर अ, हे सॉन्ग आलेलं आहे tula nangaya yen ghari. तर अ, ते त्या चॅनलला जाऊन नक्की बघा. त्या गाण्याची शूट कशी झाली अ, ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. पायल वरठे आणि नितेश बुंधे ही जोडी त्याच्यामध्ये आहे आणि हा पहिलाच सीन इथे शूट करायला लावला आहे. मोहंड्याच्या पाड्यावरचा हा सीन आहे, जिथे हरके सरांचं हे घर आहे आणि तिथे शूट केली जाते या गाण्याची.
ऐक ना, माझा मित्र ना फिरायला चालला हा. <laughs> पण त्यांना म्या सांगला का मी नाही, तुम्ही जात होस तर जा, मी असा बायकसला एकटाच टाकून ना मन नाही.
ओके. आणि नंतर याला नेऊन ना मग ती अशी तू जायचंय इथे त्या ठिकाणी आणि परत असं ब- बघून ना असं लाजायचंय आणि मग निघून जायचं.
चालू करा केला.
आंखों का इशारा, जा पुढे जा तिकडे आणि तिकडनं त्याला लुक तिथे हात तिथे ठेवू शकते असं असं वाला आणि असं लुक दे. हा ते नंतर तिच्यावर three two one action action. आला. आता ये चालायला लागला. आता बोल हळू आरामात एकदम. मग तुझं आहे फिरवली, पकडेल ती. Five six seven eight start. फिर हात पकडा. Three to one action. चला जा जवळ चला. लांब आहे आता. हा ठेव. डन डन. घे. हॅलो ये आरामात. फक्त लिपसिंग.
थंबनेलसाठी सोलो फोटोशूट घ्यायला लावला आहे, नितेश आहे, तर इकडे पायल आणि जे के नील.
फोटोशूट सुरू आहे. पोरी फार चिकनी.
आणि मोहंडाच्या पाड्याचंच लोकेशन आहे, मोठा माळ आहे, शाळा आहे तिकडचं आणि पब्लिक.
हे गाणं नवीन येणार आहे. नितेश आणि पायल त्याच्यामध्ये. जे के फोटोग्राफर नील डायरेक्शन आणि दादाचं सॉन्ग आहे. Thumbnail photoshoot.
या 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 साईडला. हा बस.
पायलची छोटी बहीण म्हणून रेणुकाला इथे रोल दिलाय, रेणुका आहे. आणि आता पायलची तयारी नितेशला भेटायला जायची असा सीन आहे. आता ती तिच्या हातातनं तिने आरसा वगैरे घेतला आहे, तयारी व्यवस्थित केली आहे. नितेश गेटवर सध्या आला आहे आणि ती त्याच्यानंतर हॅपी आहे आणि ती त्याच्यासोबत जाते असा सीन आहे जो सध्या शूट करायला लावला आहे.
घे रागाने. हम्म दे परत तिला. स्टार्ट. घे. Three two one action. ये मागे ये मागे ये मागे. Stop. One action. ये नितेश. मार. आला ना?
वरती आला. जा टा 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 टा. One two three four आला एवढा. मग याच्यानंतर हे फाय सिक्स, हां फाय सिक्स, पुढे पुढे फाय सिक्स, मग हे seven and one two three and four five five and six five and six seven and eight. मला नांगाया one two three four five six seven start. Five six seven start. चल बोल. चल हळूहळू चालायला लाग पायल. मस्त बस बस. One two three four. तिच्याकडे जा.
जागतो रोज देवाकडे तुला मागतो, तूच माझी दिलाची गराणी, जीव तुझ्यावर मी गलावतो, जीव तुझ्यावर मी गलावतो.
Five six seven start.
तुझ्यासाठी राणी जागतो रोज देवाकडे तुला मागतो, तूच माझी दिलाची गराणी, जीव तुझ्यावर मी गलावतो, जीव तुझ्यावर मी गलावतो.
Three four five six seven eight one two three four five six seven eight. परत सेम, लगेच प- पकड त्याच साईडला, लगेच आगे. One two three four five six seven eight one two three four five six seven eight. एवढंच करायचं. Five six seven start. Five six seven start.
Video संपूर्ण पाहिल्याबद्दल आपले सगळ्यांच्या मनपूर्वक आभार. व्हिडिओ कसा आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.